Rahaupdatenews.
रेल्वेत प्रवासीयांना होणारा त्रास. भारतीय रेल्वेने प्रवासी संख्या वाढत लक्षात घेता रेल्वे जास्तीच्या गाड्या वाढवल्या आहेत. मात्र प्रवासी संख्या कमी होत नाही, उलट ती दिवसेंदिवस वाढत आहे. भुसावळ ते चाळीसगाव जळगाव येताना प्रवासी जनरल डब्यात आधीच गर्दी जास्त असल्याने प्रवासी सरळ प्रवास रिझर्वेशन बोगीत प्रवास करतात. रिझर्वेशन बोगीत भुसावळ जळगाव पाचोरा चाळीसगाव दरम्यान इतकी गर्दी होते, प्रवासी यांना उभे राहण्यासाठी जागा सुद्धा नसते. भुसावळ जळगाव पाचोरा चाळीसगाव प्रवासादरम्यान ड्युटीवर असलेले काही TC हे पण गर्दी बघून प्रवासी यांना सहकार्य करतात. रिझर्वेशन बोगीत का प्रवास करत आहे हे विचारणा ते कधी कधी करतात. मात्र या दरम्यान अपडाऊन करणारे जास्त असल्यामुळे पाहिजे तसा रेल्वे त्रास रेल्वे अधिकारी कर्मचारी देत नाही. मात्र प्रवास करत असताना त्रास प्रवासी यांना रेल्वे बोगीत पाणी बॉटल, थंड कोल्ड्रिंक्स, वडापाव, नाश्ता, गुटखा विकणारे यांच्यापासून प्रवासी यांना खूप त्रास रेल्वे बोगीत वाढलेला आहे. ते गरीब पोट भरण्यासाठीच करतात हे मान्य आहे, मात्र त्यांनी प्रवासी यांच्याशी अरेरावी भाषा, धक्काबुक्की करत दमदाटी हा प्रकार रेल्वेत बंद झाला पाहिजे अशी मागणी प्रवासी यांनी केली आहे. रेल्वे अधिकारी कर्मचारी यांनी अशा विक्रेत्यांवर कारवाई करून समज दिली पाहिजे, जेणेकरून प्रवासी यांना होणारा त्रासापासून मुक्तता होईल. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.